मन्नेरवारलू समाजाचा वधूवर परिचय मेळावा संपन्न. मन्नेरवारलू समाज सुधारक मंडळ नांदेड व समाजाचा आज छत्रपती चौक येथील देवकृपा मंगल कार्यालय येथे मन्नेरवारलू जमातीचा राज्यस्तरीय उपवधू वर परिचय मेळावा संपन्न झाला. या परिचय मेळाव्यामध्ये जवळपास 300 उपवधूवर यांनी सहभाग नोंदविला होता. या मेळाव्यास प्रमुख उपस्थिती सुरेश आंबुलगेकर, उद्योजक पंढरीनाथ कंठेवाड, लक्ष्मणराव ठक्करवाड, मंगाराणी आंबुलगेकर, मारोतराव कंठेवाड, दिलीपराव बास्टेवाड हे होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय अन्नमवाड, रवी सुधीर राऊतवाड, दिलीप बोधगिरे, अतुल पेदेवाड आदींनी यावेळी परिश्रम घेतले.
आमचा आदिवासी मन्नेरवारलू समाज पोटापाण्यासाठी, नोकरीसाठी पूर्ण महाराष्ट्रात, देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेला आहे. त्यामुळं आमच्या समाजातल्या वेगवेगळ्या वयोगटातल्या मुला मुलींच्या लग्नाच्या खूप मोठ्या समस्या आहेत. मुलाला मुलगी अनुरूप भेटत नाही, मुलीला मुलगा अनुरूप भेटत नाही. त्याच्यामुळं स्थळ शोधण्यासाठी बऱ्याचशा परिवाराला वेळ काढणे, त्यांची माहिती मिळवणे, त्यांच्यासाठी जाणे, त्यांच्याकडे वेळ, मनुष्यबळ, श्रम खर्च करून ह्या सगळ्या स्थळ शोधण्यासाठी खूप मोठ्या मर्यादा येत होत्या आणि त्यांचा खूप मोठा वेळेचा, पैशाचा अपव्यय होत होता. त्यामुळे आमच्या समाजामध्ये मन्नेरवारलू समाज सुधारक मंडळ ही एक समाजाची जुनी एकमेव संघटना आहे. ती समाज सुधारणेचं, सामाजिक चळवळीचं गेल्या 40-42 वर्षापासून काम करत आहे. त्या चळवळीच्या या कार्यकारिणीनं हा एक वधूवर परिचय मेळावा तर सर्व विवाह इच्छुक अनुरूप मुला मुलींच्या विवाह जुळवणीसाठी परिचय मेळावा आज या 23 फेब्रुवारी 2025 ला आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं हा आजच्या या परिचय मेळाव्यामध्ये जवळपास 250 ते 300च्या जवळपास नोंदी झालेल्या आहेत आणि अनेक त्यापैकी बहुतांश मुला मुलींनी, पालकांनी येऊन परिचय दिलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी अजूनही वेळेअभावी त्यांची नोंदणी आम्हाला उशिरा मिळाली. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मुलाखती सुद्धा होऊ शकलेल्या नाहीत, कारण का प्रतिसाद आम्हाला एवढा मिळेल वाटलं नाही तर. परंतु निश्चितच या आजच्या समस्येनं समाजाला फार मोठं विचार करायला लावलेला आहे की ही समस्या प्रत्येक कुटुंबामध्ये आहे, अनुरूप मुलं मुली मिळत नाहीत. त्यामुळे या कामासाठी आमच्या मंडळाने पुढाकार घेतला आणि त्या पद्धतीने आज आम्ही आयोजन केलं आणि यशस्वी पद्धतीने आज घडून आलं. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं समाजाचा असाच उत्तरोत्तर कायम हे सामाजिक सुधारणेचं काम चालत राहावं अशी आम्हाला सगळ्यांकडून अपेक्षा आहे.